5, 4, 3, 2, 1.
फलटण शहर पोलीस स्टेशनचे PI नलवडे साहेब यांनी फलटण येथील छोटे मोठे व्यावसायिक यांना आपले दुकान व घर, बंगला सुरक्षित कसे ठेवता येईल, आपल्या बंगल्याच्या बाहेर लावलेली वाहने सुरक्षित कशी ठेवता येतील, मुलांना हेल्मेट घालावे, इतर फसवणूक कशी रोखता येईल, आपली होणारी फसवणूक कशी होते व ती कशी रोखता येईल या संदर्भात मार्गदर्शन केले. गल्ली गल्लीत दादाभाई यांचा त्रास होत असेल तर लगेच माझ्याशी संपर्क साधा अशा सूचना PI नलवडे साहेब यांनी दिल्या. क्राईम डायरी न्यूजसाठी पश्चिम महाराष्ट्र उपसंपादक अप्पासाहेब मोहन तांबे.
जर तो हरवला तर कोणाला संपर्क करायचा ह्याची तजवीज करायला पाहिजे, बरोबर आहे. एखाद्याला आजार असतील तर त्याचा आजाराचं हे लिहायला पाहिजे की बाबा हा याला हा आजार आहे, ह्याच्याकडे ही गोळी असते किंवा हा हरवला तर याला फोन करा. तर तसं तुम्ही थोडी थोडी काळजी घ्यायला पाहिजे, थोडी थोडी आम्हाला मदत करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही व्यापाऱ्यांनी तुमचा CCTV, त्याला सेन्सॉर सायरन, वॉचमन, घराची तशी सुरक्षा, घरामध्ये तुम्ही जर शक्य झालं तर कुत्रा पाळला पाहिजे, त्या कुत्र्याला रात्री घरात ठेवलं पाहिजे आणि घराच्या कड्या ह्या मजबूत पाहिजेत. घरातली रोख रक्कम ही बँकेत ठेवायला पाहिजे, सोने नाणे हे कुठे ठेवायला पाहिजे, बँकेत ठेवायला पाहिजे. टू व्हीलर चालवताना आपल्या मुलांकडे लायसन पाहिजे, त्यांनी हेल्मेट घातलं पाहिजे, त्यांनी वेगात गाडी चालवली नाही पाहिजे याची दक्षता घ्यायला पाहिजे. आणि फोर व्हीलर चालवताना आपण सीट बेल्ट लावला पाहिजे, नियमांचं पालन केलं पाहिजे आणि वेग मर्यादित ठेवला पाहिजे आणि रात्रीचा प्रवास टाळला पाहिजे. याच्यातून तुम्ही तुमच्या अपघातांना टाळू शकता. आणि दिवसातून एक अर्धा तास तुम्ही पेपर वाचायला आणि बातम्यांना थोडासा वाव दिला पाहिजे, बरोबर आहे. तुम्हाला काही संशयास्पद दिसलं तर पोलिसांना 112ला संपर्क केला पाहिजे.